दिग्रस तालुक्यातील साखरा या गावातील नागरिकांनी चक्क लोकसभा निवडणुकीसाठी होऊ घातलेल्या मतदानावर बहिष्कार टाकण्यात आला. दिग्रस तालुक्यातील मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असलेले गाव असून या गावांमध्ये मागील पंचवार्षिकमध्ये पंचायत समितीचे सभापती पद व सद्यस्थितीत पंचायत समितीचे उपसभापती पद या गावातून भूषविण्यात आले होते.
तरी मात्र या गावांमध्ये गाव पातळीवर सोयी सुविधांच्या अभावामुळे साखरा ग्रामस्थानी लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे असलेल्या उमेदवारांना गाव बंदीचा निर्णय घेऊन मतदान सुद्धा करायचे नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेऊन बहिष्कार संबंधी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे. साखरा गावचा पाणी प्रश्न गेले कित्येक वर्षापासून पाठपुरवठा करून सुद्धा काहीही उपयोगाचा झाला नाही, मात्र 2 कोटी रुपये व्यर्थ खर्च झाले अशी प्रचिती पाहावयास मिळते. या गावाची निपाणी साखरा म्हणून ओळखली झाली. हे मात्र नक्की राजकीय पुढारी निवडणुकीच्या तोंडावर मतदान मागण्यापुरते आश्वासन देतात, परंतु प्रत्यक्षात आम्ही साखरा ग्रामवासी निवडणूक आली की फक्त मतदार म्हणून राजकीय पुढाकारांना आमची आठवण होणे. आजपर्यंत कोणत्याही पक्षाच्या राजकीय नेत्यांनी आम्हाला मूलभूत सुविधा मिळवून दिल्या नाही व कुठल्याही सरकारी योजनाचा लाभ आम्हाला मिळाला नाही किंवा या नेत्यांनी आम्हाला मिळू दिला नाही. भारत देशाचे नागरिक म्हणून आम्हाला मतदानाचा अधिकार फक्त राजकीय पुढाकारी निवडणूक देण्यासाठीच आहे का? मूलभूत सुविधापासून वंचित ठेवायचे आणि निवडणूक आली की मतदार म्हणून आठवण करायची, या फसव्या राजकीय पुढाऱ्यांना आम्हा ग्रामवासियांची जरा पण दया येत नाही. तरी मात्र या गावामध्ये गाव पातळीवर सोयी सुविधांच्या अभावामुळे साखरा ग्रामस्थानी लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे असलेल्या उमेदवारांना गावबंदीचा निर्णय घेऊन मतदान सुद्धा करायचे नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेऊन बहिष्कार संबंधी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे. साखरा गावचा प्रश्न गेले कित्येक वर्षापासून पाठपुरवठा करून सुद्धा काही उपयोगाचा झाला नाही, मात्र 2 कोटी रुपये व्यर्थ खर्च झाले अशीच प्रचिती पाहावयास मिळते. या गावाची निपाणी साखरा म्हणून ओळख झाली. हे मात्र नक्की राजकीय पुढारी निवडणुकीच्या तोंडावर मतदान मागण्यापुरते आश्वासन देतात, परंतु प्रत्यक्षात आम्ही साखरा ग्रामवासी निवडणूक आली की फक्त मतदार म्हणूनच राजकीय पुढाऱ्यांना आमची अचानक आठवण होते. आजपर्यंत कोणत्याही पक्षाच्या राजकीय नेत्यांनी आम्हाला मूलभूत सुविधा मिळवून दिल्या नाही व कुठल्याही सरकारी योजनाचा लाभ आम्हाला मिळाला नाही किंवा या नेत्यांनी आम्हाला मिळू दिला नाही. भारत देशाचे नागरिक म्हणून आम्हाला मतदारांचा अधिकार फक्त राजकीय पुढारी म्हणून निवडण्यासाठीच आहेस का?
मूलभूत सुविधापासून वंचित ठेवण्याचे आणि निवडणूक आली की मतदार म्हणून आठवण करायची, या फसव्या राजकीय पुढाऱ्यांना आम्हा ग्रामवासियांची जरा पण दया येत नाही असे दिसून आले. त्यामुळे आम्ही साखरावासी मतदारांनी गावामध्ये एकत्र बसून येत्या 11 एप्रिल 2019 रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीचा बहिष्कार केला आहे. याकडे जिल्हाधिकारी काय भूमिका घेतील याकडे गावकऱ्यांच्या नजरा लागल्या आहे.
त्यानंतर सचिवाला आम्ही 19/1ला पत्र दिलं. सचिवांनी त्यांच्या स्तरावर समस्या या ज्या आहेत निपटाव्या. त्याच्यानंतर 28/1ला पुन्हा दिला. शोले आंदोलन 26/1ला झालं. 26/1च्या नुसार आमचे गटविकास अधिकारी आम्ही सगळी टीम आले होतो आणि तुम्हाला या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशी वरिष्ठ स्तरावरून करण्याबाबत आम्ही दिनांक 28/1/2114 नंबरचं पत्र आहे डेप्युटी शिव पंचायत यांच्याकडे पाठवले.
आश्वासन लेखी आश्वासन दिलं.
ही चौकशी आमच्या स्तरावरून न होता वरिष्ठ स्तरावरून करावी असं पत्र केलेलं आहे.
हो हो, अशी मागणी होती. हो,
आता योगायोगानं काय झालं की आता ते झालेलं नाही. आता हे आत्ताही संदर्भ आपण या अनुषंगाने देणार आहोत.
प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आम्ही पाण्यासाठी 26 जानेवारी रोजी पाण्याच्या टाकीवर चढून शोले आंदोलन केले. तेव्हा बीडीओ साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले की तुमचे 1-2 दिवसात तुमची समस्या सोडवू म्हणे पाण्यासाठी, पण आतापर्यंत आमची पाण्याची समस्या सुटली नाही. आम्ही ग्रामपंचायतपासून तर आमदारापर्यंत आम्ही गेलो, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही तुमची असं हे पाण्याची समस्या सोडवतो, पण आतापर्यंत आमची समस्या सुटली नाही. त्याच्यामुळे आम्ही गावकऱ्यांनी मिळून ठरवलं आहे की या यंदाच्या लोकसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
कोण्या कोण्या निवडणुकीवर?
या लोकसभेत.
तुम्ही एकटेच का?
लोकसभा जर आमची समस्या सुटली नाही तर विधानसभेवर पण आम्ही असाच बहिष्कार टाकू. म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. हा कोणा पक्षाचा निर्णय नाही किंवा एका व्यक्तीचा निर्णय आहे, हा सर्व गावाचा जनतेचा निर्णय आहे.
साखरा या गावात जिल्हाधिकाऱ्याकडून एक कमिटी पाठवण्यात आली होती की बहिष्कार टाकायचे नाही, बहिष्काराशिवाय तुम्हाला नोटाला मतदान करावे. पण आमचे म्हणणे हेच आहे की नोटाला अधिकार आहे का? नोटाला अधिकारच नाही, ते एक मजाक बनवले आहे. जर 100% 99% वोट नोटाला पडला आणि 1% वोट जर प्रतिनिधींना पडला तर तो निवडून येतो आणि जनतेवर राज्य करतो. तर हा अन्याय आहे, म्हणून आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे, लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. हा निर्णय सरकारने घ्यावा, लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार का आहे म्हणून
तुम्ही एकटे? मळो काही
कोणी मळो
कतरा साल हो?
कई साल वेगे बदरी मास्तर काळे माहीर औ पाणी छेनी घरकुली छेनी मार चारून तत्का चार चार वणा मळे लोकून मार चारून तत्का कोणी मळे मार घरे माई व्यवहार कोणी हो कोणची तो आजे लोग ये परिस्थिती पडेच हा तो काही रापच भाई गामे रे ना काही आरते रोज हमारो
मतदान ते विचार मतदान करतो.
मत तो आप कारण कोई हळते ती दानी बेटा हम हो मार बोडी वावरेमच छोरा वावरेमच पाच ढोर लेन पाणी वास वनस्पती बेटोच सेवा नाही जो बेटोच तो वो एरिया में काम कर दो तो मार बोडी जागे माही तो होती मारी तीच कोणी पण ये केला चाल तू चाल.
तर मतदान करो काही?
मतदान मन पाणी चाय वेजाय जना हा पूरो एरिया लेन.
मा इंदुबाई मंगीराम चव्हाण, घरकुली सारू यवतमाळ कलेक्टर ऑफिस ग्रामपंचायत सरपंच सोबत येतानी हम घरकुली मागेन गे संजूभाऊ राठोडे पहिले नियोजन दिने तरी हमार घरकुली 2007 में ती घरकुली बंद छ. इतर गामे में खेडा गामे में घरकुली आरी साखर गामच काही किदो ही रद्दच काही या हमें प्रश्न मोठोच. हमार गामे में आब तो हम उन्हाळो त्यांचा काढलाचा पण बरसाती में हमार निकळे नहीं, कारण का मिटकी खेकडो हम बाटी जर खाते तो हमार अक्की में आसन मुडे में पोळस. प्रश्न मोठोच. साहेब लोक अब इतर लोक मतदान आरे हमार गामे में मतदान मांगेन छिंके आवच आणि हमार मुंड्यांग झुकच आणि हमोन छिंके मतदान वोटिंग करायचा बहुत मतेन विजय करायचा आणि हम जर केवो ना की हमार बा घरकुली समयच हमें घरकुली चाहच तो हमें मुंड्याची खुर्ची मुंड्याची बोली खुर्ची लेलाच नमस्कार नमस्कार म्हणजे हम ये गामे में कुत्री मांगेवा. ही मोठो प्रश्नाच की हम सरपंच सरपंच करे सरपंचच काय करे वाळ बिचारो हमें गामो गाम गाडी लेनी बी डगरो इंडाचं पण सरपंच ती बी कामावर कोणी हमार गामे में सरपंच करत सरपंच करत सरपंच ती बी हमें घरकुली आणि पाणी या हमार गामे में समस्या मोठोच. जर हमें ना घरकुली आणि पाणी न दे तो हमार गामे में मतदान कसोच करेवा छे.
अरुणा नितुसिंग नाईक, दारूबंदीचे अध्यक्ष. आम्हाला आमच्या गावात पाण्याची लई टंचाईत आहे. आम्ही दूर दूरून पाणी आणतो की आमच्या मुलांना शाळेत पाठवू, पाणी आणू की काय करू आम्हाला, की रोज मजुरी करू, हे आम्हाला प्रश्न पडत आहे.
किती दिवसापासून पाणी नाही आहे तुमच्या गावात?
60 वर्ष झाले भाऊ. निवेदन दिलेलं पाणीसाठी संजय राठोडला भेटलेले आहो, पण आम्हाला भेटले नाही त्यांनी.
हां. परत तुमचं
आश्वासन द्यायला लागले.
आज दिनांक 30/3/2019 रोजी मौजे साखरा येथील नागरिकांनी दिनांक 27/3/2019 रोजी मौजे साखरा येथील नागरिकांनी दिलेल्या निवेदनानुसार माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दारव्हा यांनी दिलेल्या निर्देशानुसार दिग्रस येथील मी GM Rathod नायब तहसीलदार या साखरा येथील नागरिकांना मतदानापासून बहिष्कार टाकलेल्या या नागरिकांना बहिष्कार न टाकण्याबाबत विनंती करण्याकरिता या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि सदर बैठकीमध्ये सर्व नागरिकांना विनंती करण्यात आली की आपण दिनांक 11/4/2019 रोजी होणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार न टाकता तन्मनधनाने मतदान करावे अशी विनंती करण्यात आली आणि सर्व नागरिकांनी याबाबत जागरूक व्हावे अशी त्यांना विनंती करण्यात आली.
विदर्भ मीडियाकरता अजित महेंद्र, Dnyanraj Dhore, यवतमाळ.